नमस्कार, मी अजय बोरुडे, car zone Pune येथून तुमच्यासाठी आणले आहे Honda Civic ॲटोमॅटिक गाडी, दोन हजार अकरा मॉडेल, व्ही व्हर्जन गाडी आहे, टॉप मॉडेल, प्युअर पेट्रोल गाडी आहे. चारी टायर बटन. गाडीचं किलोमीटर झालं आहे एक लाख सोळा हजार किलोमीटर. बघू शकताय गाडीची तुम्ही बॉडी लाईन, एकदम व्यवस्थित गाडी आहे. चारी टायर बटन आहेत. ॲटोमॅटिक पेट्रोल, दोन हजार अकरा. गाडीचं इंटेरियर तुम्हाला दाखवतो. बघू शकताय गाडीचं इंटेरियर. गाडीची प्राईज आपण ठेवली आहे दोन लाख पंच्याहत्तर हजार, निगोशिएबल. तर अ, नक्की कॉल करा, car zone Pune येथे. Thank you very much.